बारा डिसेंबर दोन हजार एक भारताच्या संसदेचं हिवाळी अधिवेशन चालू होतं. थोड्याच वेळात संसदेत उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी आणि उपराष्ट्रपती कृष्णकांत येणार होते. त्या अगोदरच काही दहशतवाद्यांनी भारताच्या संसदेत आपली गाडी घुसवली आणि भारतीय संसदेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाच दहशतवाद्यांना भारतीय पोलिसांनी आणि जवानांनी कंठस्नान घातलं, पण सगळा देश या घटनेमुळे हादरून गेला. भारताच्या लोकशाहीचं मंदिर म्हटलं जाणारं पार्लमेंट सुरक्षित नाही तर मग उपयोग काय, असा प्रश्न लोक विचारायला लागले. यावेळी देशाचे पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी. वाजपेयी यांच्याबद्दल लोकांचं चांगलं मत होतं, पण पार्लमेंट सुरक्षित नाही तर मग देश कसा सुरक्षित राहणार, अशा प्रश्नांचा भडीमार मीडियामधून लोकांच्याकडून सगळीकडे चालू झाला. पाकिस्तान बरोबर भारतानं युद्ध करावं आणि पाकिस्तानला धडा शिकवावा अशी मागणी देशातल्या प्रत्येक माणसाकडून व्हायला लागली. पण पाकिस्तान तुम्हाला माहिती आहे की अमेरिकेचा अतिशय लाडका देश आहे, त्यामुळे अमेरिकेनं या अशा परिस्थितीत देखील उलट भारताला शांत राहण्याचा सल्ला द्यायचा प्रयत्न केला. तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांनी काय केलं आणि भारतानं युद्ध न करता देखील ऑपरेशन पराक्रम कसं यशस्वी केलं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तेरा डिसेंबर दोन हजार एकच्या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानबरोबर युद्धाची तयारी सुरू केली. पाच ते आठ लाख सैन्य भारतानं काश्मीरमध्ये, पंजाबमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्या सीमेवर आणून उभं केलं. कधीही युद्धाला तोंड फुटू शकतं अशी परिस्थिती निर्माण झाली होती. जशी बावीस एप्रिलला पहलगामचा हल्ला झाल्यानंतर सात मे पर्यंत असं वाटत होतं की कधीही युद्ध होऊ शकते, अशीच परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती. या हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबा आणि jaish e Mohammed या दहशतवादी संघटना प्रमुख होत्या. या हल्ल्याचा मास्टरमाइंड होता मौलाना मसूद अझर, ज्याच्या मरकज सुभान अल्लाह या कॅम्पवर आता दोन हजार पंचवीसला भारतानं ऑपरेशन सिंदूरमध्ये हल्ला केला आणि ते उद्ध्वस्त केलं. तोच मौलाना मसूद अझर या पार्लमेंट अटॅकच्या मागे देखील होता. पण या सगळ्या परिस्थितीला एक तिसरा अँगल देखील होता. अकरा सप्टेंबर दोन हजार एक ला ओसामा बिन लादेन यांच्या अल कायदा या दहशतवादी संघटनेनं अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ला केला आणि या हल्ल्यात जवळजवळ तीन हजार अमेरिकन नागरिक मारले गेले. त्यामुळे त्यावेळी अमेरिकेचे प्रेसिडेंट असणारे जॉर्ज डब्ल्यू बुश यांनी अल कायदा विरुद्ध युद्धाची घोषणा केली. अल कायदा होती अफगाणिस्तानमध्ये. आतापर्यंत अमेरिकेनं अल कायदाला पाळलं होतं. जोपर्यंत रशिया शत्रू होता तोपर्यंत अल कायदा, तालिबान हे सगळे अमेरिकेचे मित्र होते. पण आता अमेरिकेनं ठरवलं की अल कायदा आणि तालिबान या सगळ्या दहशतवादी संघटना आहेत, त्यांना संपवायचं. त्यामुळे त्यांनी अफगाणिस्तानच्या या संघटनांच्या विरुद्ध युद्ध पुकारलं आणि अमेरिकेचं सैन्य अफगाणिस्तानमध्ये उतरलं. अमेरिकेच्या या हल्ल्यासाठी अफगाणिस्तानला लागून शेजारी असलेला दुसरा देश म्हणजे पाकिस्तान अमेरिकेला मदत करत होता, कारण पाकिस्तान हा सुरुवातीपासून अमेरिकेचा सहकारी देश राहिलाय.
आणि पाकिस्ताननं अमेरिकेला नेहमीच आपली जमीन युद्धासाठी वापरायला दिलेली आहे. त्यामुळे अमेरिका या परिस्थितीमध्ये पाकिस्तानला अजिबात नाराज करू शकत नव्हती. आणि भारताचा पार्लमेंट अटॅक फक्त तीन महिन्यानंतर झाला होता. त्यामुळे भारत तर डिसेंबर दोन हजार एक मध्ये म्हणजे या पार्लमेंट अटॅक नंतर पाकिस्तानवर हल्ला करून युद्ध करायची तयारी करत होता. त्यामुळे या गोष्टीचं टेन्शन पाकिस्तानपेक्षा अमेरिकेला जास्त आलं. कारण जर पाकिस्तान भारताबरोबरच्या युद्धामध्ये गुंतला तर अमेरिकेचं अफगाणिस्तान बरोबर जे युद्ध चालू आहे त्यामध्ये अमेरिकेला फटका बसेल, याची अमेरिकेला जाणीव झाली. आणि अमेरिका हा तुम्हाला माहिती आहे तो जगातला सर्वात स्वार्थी देश आहे. तो आपल्या हिताच्या पलीकडे जाऊन दुसऱ्या गोष्टीची कुठलीही पर्वा करत नाही. एकोणतीस डिसेंबर दोन हजार एक ला अखेर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज डब्ल्यू बुश यांनी भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना एक फोन केला शहाणपणाचा सल्ला देण्यासाठी आणि त्यांना सांगितलं की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो वाद चालू आहे तो तुम्ही थोडा बाजूला ठेवा, शांतता राखा, कारण दहशतवादाविरुद्ध संपूर्ण जगाची जी लढाई चालू आहे म्हणजे अमेरिकेची अफगाणिस्तानमध्ये, त्याला तुम्ही युद्ध केल्यामुळे फटका बसेल आणि या लढाईचं नुकसान होईल. याचा थोडक्यात असा अर्थ होता की अमेरिकेनं जी अफगाणिस्तानमध्ये लढाई सुरू केली आहे त्याला भारतानं केलेल्या युद्धामुळे त्रास होईल आणि पाकिस्तान नाराज होईल. त्यावेळी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी बुश यांना स्पष्ट सांगितलं की भारताच्या संसदेवर, भारताच्या लोकशाहीवर झालेला हा हल्ला आहे, तो कधीही आम्ही सहन करणार नाही आणि या परिस्थितीमध्ये युद्ध करायचं किंवा युद्ध नाही करायचं हा निर्णय घेण्याचा अधिकार आमचा आहे. युद्ध करायचं की नाही हे तुम्ही आम्हाला सांगू नका. कुठल्याही तिसऱ्या देशानं भारताच्या आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानच्या वादामध्ये मध्यस्थी करायचा प्रयत्न करू नये असं आमचं अगोदरच ठरलंय. भारतावर हल्ला करणारे दहशतवादी पाकिस्तानमध्ये खुलेआम फिरत आहेत हे तुम्हाला दिसत नाही का? जर अमेरिकेला खरंच दहशतवादाची एवढी काळजी असेल तर अमेरिकेनं आपला दुतोंडी व्यवहार सोडून द्यावा आणि पाकिस्तानमधल्या दहशतवादी अड्ड्यांना उद्ध्वस्त करावं आणि त्यांच्यावर बंदी आणावी. वाजपेयींनी जेवढ्या स्पष्ट शब्दात सांगितलं ते जॉर्ज बुश यांना बरोबर कळलं. पाकिस्तानमधले दहशतवादी जोपर्यंत खुलेआम फिरत आहेत तोपर्यंत भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध होण्याचा धोका कायम राहील. ज्या दिवशी जॉर्ज बुश यांनी अटल बिहारी वाजपेयी यांना फोन केला त्याच दिवशी म्हणजे एकोणतीस डिसेंबर दोन हजार एक ला संध्याकाळी पाकिस्तानमध्ये जनरल परवेज musharraf यांच्या सरकारनं मौलाना मसूद अझरला अटक केली. बरोबर बारा जानेवारी दोन हजार दोन ला जनरल परवेज musharraf यांनी टीव्हीवरून एक संदेश पाकिस्तानच्या जनतेला दिला आणि सांगितलं की पाकिस्तानने jaish e Mohammed आणि लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनांवर बंदी घातली आहे. म्हणजे वाजपेयींनी जॉर्ज बुश यांना जे खडसावलं त्याचा परिणाम असा झाला की तेवढ्याच तीव्रतेनं किंवा त्याच्यापेक्षा डबल तीव्रतेनं जॉर्ज बुश यांनी पाकिस्तानच्या परवेज musharraf यांना खडसावलं आणि musharraf यांनी पुढच्या पंधरा दिवसाच्या आत या दहशतवादी संघटनांच्यावर बंदी घातली, काही दहशतवाद्यांना अटक केली भारतानं अमेरिकेवर आणलेला हा दबाव कामी आला. यावेळी अमेरिकेचे सेक्रेटरी ऑफ स्टेट असणारे कॉलिन पॉवेल यांनी देखील वाजपेयींना सांगितलं होतं की भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध होऊ नये. जर तुम्ही असा विचार करत असाल की भारत पाकिस्तानबरोबर युद्ध मॅनेज करू शकेल तर तुम्हाला वाटणारा तो गैरसमज आहे. त्यावेळी वाजपेयींनी देखील सांगितलं होतं की आम्ही काय करू शकतो आणि काय नाही ते आम्हाला माहिती आहे, तुम्ही सल्ला देऊ नका. अमेरिकेच्या दबावाखातर का होईना पाकिस्तानने त्यांच्याकडील दहशतवादी संघटनांच्यावर बंदी घालण्याची ही गोष्ट इतिहासात पहिल्यांदा घडली होती. दहशतवाद्यांना अटक करण्याची देखील कोणतीही गोष्ट पाकिस्तानच्या इतिहासात पहिल्यांदा घडत होती. नंतर एकदा अनेक वर्षांनी जनरल परवेज musharraf यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये मान्य केलं होतं की मसूद अझहर किंवा ओसामा बिन लादेन हे सगळे पाकिस्तानचे हिरो होते, पण अमेरिकेच्या दबावाखाली या लोकांना अटक करावी लागली. भारताचं सैन्य पाकिस्तानच्या सीमेवर ऑक्टोबर दोन हजार दोन पर्यंत म्हणजे जवळजवळ दहा महिने उभं होतं. या काळात भारत आणि पाकिस्तानमध्ये अनेक चकमकी झाल्या, पण प्रत्यक्ष युद्ध मात्र झालं नाही. युद्ध करून ज्या गोष्टी साध्य करायच्या होत्या त्या भारतानं युद्ध न करता मुत्सद्देगिरीचा वापर करून यशस्वी करून दाखवल्या. अखेर पाकिस्तानने त्यांच्याच दहशतवादी संघटनांवर बंदी घातल्यामुळं अमेरिकेनं देखील या संघटनांच्यावर दहशतवादी संघटना असा शिक्का मारला आणि पुढच्या काही काळासाठी का होईना या संघटनांच्या कारवाया थंडावल्या, कारण त्यांना मिळणारा पैसा बंद झाला. पाकिस्तानने जरी मौलाना मसूद अझहरला अटक केली असली तरी त्याला एक वर्षानंतर पुन्हा पाकिस्ताननं सोडून दिलं. तो पुन्हा एकदा आपलं स्वतंत्र जीवन जगू लागला. त्यानंतर देखील त्यानं भारतातल्या अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये अनेक कारवाया केलेल्या आहेत, त्याचा सहभाग आढळला आहे. म्हणूनच सात मेच्या रात्री भारतानं पाकिस्तानवर जे एअर स्ट्राईक केले त्याच्यामध्ये जैश ए मोहम्मदच्या सुभान अल्लाह या कॅम्पवर देखील हल्ला करण्यात आला होता, पण यामध्ये तो मारला गेला नाही, त्याचे काही सहकारी आणि नातेवाईक मारले गेले. या घटनेनंतर देखील वाजपेयींच्या काळातच भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध सुधारले. भारत जो पूर्वी रशियाच्या जवळचा मानला जात होता त्या भारताला वाजपेयींनी अमेरिकेच्या जवळ नेलं. पुढं भारत आणि अमेरिकेतील संबंध सुधारत गेले. पुढे मनमोहन सिंग यांच्या काळात आणि त्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या काळात हे संबंध अजून मजबूत झाले आणि आज भारत आणि अमेरिका हे अत्यंत जवळचे सहकारी आहेत. अशी परिस्थिती दोन हजार सालापूर्वी कधीच नव्हती. अमेरिका नेहमी भारताकडं एक शत्रू राष्ट्राप्रमाणे पाहत होता आणि तशाच प्रकारचा थोडासा थंडा व्यवहार ठेवत होता. वाजपेयींची ही स्ट्रॅटेजी, वाजपेयींची मुत्सद्देगिरी, त्यांचं नेतृत्व याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्हाला आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.